हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे बाजारात जशी मिळते ना तशीच आवळा कँडी घरच्या घरी बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 किलो आवळे घेतलेले आहेत. 10 मिनिटं पाण्यामध्ये ठेवले होते, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचेत. आता इथे बघा मस्त टपोरे बघून डाग नसलेले या पद्धतीने आवळे घ्यायचे आहेत. आता ही 2 किलो आवळे आहेत, त्यामुळे मला साधारणपणे 2 ते 3 वेळा उकडून घ्यावे लागतील. तर उकडीच्या चाळणीमध्ये जेवढे बसतील तेवढे मी इथे उकडायला ठेवलेले आहेत. 12 ते 14 मिनिटांमध्ये हे आवळे छान परफेक्ट असे उकडले जातात. इथे बघा फोडी अगदी वेगळ्या झालेत, अगदी इझिली एकमेकांपासून वेगळ्या होतात. याचा अर्थ आपले आवळे छान मस्त उकडले गेलेले आहेत. तर याच पद्धतीने मी बाकीचे सगळे आवळे उकडून घेतली. खूप जास्त वेळ लागत नाही, 12-12 13-13 मिनिटं मी एका एका बॅचसाठी वेळ दिला होता. तर इथे आपले 2 किलो आवळे उकडून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा फोडी मोकळ्या करून घ्यायच्यात. मधला जो बीचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि सगळ्या फोडी अशा करून घ्यायच्या. हे करायला खूप मजा येते बरं का. तर बघा या पद्धतीने छान सगळ्या फोडी मस्त मोकळ्या झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला एक सुकं भांडं घ्यायचं आहे, त्याला अजिबात पाण्याचा स्पर्श नको आहे आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये मी हे आवळ्या जे आपण फोडी केल्यात त्या घालून घेतलेल्या आहेत. मस्त झालेले आहेत, सगळे छान उकडले आहेत आणि मस्त वेगवेगळे झालेले आहेत. आता यामध्ये 2 किलो आवळ्यांसाठी साधारणपणे 1.5 किलो साखर असं प्रमाण मी वापरलेलं आहे. तुम्हाला हवं तर थोडीशी साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, पण 2 किलो आवळ्यांसाठी 1.5 किलो हे परफेक्ट प्रमाण आहे. आता ही जी आपण आवळा कँडी बनवत आहे ती आपण वर्षभर खाण्यासाठी बनवत असतो, त्यामुळे या आवळा कँडी बनवत असताना आपल्याला पाण्याचा अजिबात एक थेंबही याला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघा मी या पद्धतीने हलवून घेतलं, थोडंसं टॉस करूनच हलवून घेतलं, मी चमचा लावलेला नाही. आता हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. साधारण 2 तासानंतर ना साखर पूर्ण विरघळली जाते आणि तुम्ही बघू शकता अगदी छान मस्त साखर विरघळली आहे. आता आपल्याला हे एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता हे जे आपण आवळा कँडी बनवतोय तर यासाठी आपल्याला हे जे आवळे आहेत ते या साखरेच्या पाण्यामध्ये साधारण 3 ते 4 दिवस असेच भिजत ठेवायचे आहेत. त्यामुळे अशा ठिकाणी ठेवा जिथे लहान मुलं जाणार नाहीत, त्यांचा हात लागणार नाही किंवा पाण्याचा जास्त संबंध येणार नाही. तर बघा एकदा या पद्धतीने मी ढवळलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. साधारणपणे मी आता तुम्हाला हे 3 दिवसानंतर दाखवते. आता 3 दिवसानंतर तुम्ही आवळ्याच्या फोडी ऑब्झर्व करू शकता, अगदी छान श्रिंक झालेल्या आहेत आणि मस्त यामध्ये साखरेचं जे पाक आहे, साखरेचं जे पाणी आहे ते छान मुरलेलं आहे. आता आपल्याला याला छान निथळून घ्यायचं आहे. तर साधारण मी इथे बघा अर्धा तास असं निथळायला ठेवलं होतं, जेणेकरून पाणी पूर्ण यातलं निथळून जाईल आणि पूर्ण छान सुक्या होतील या फोडी. तर एक अर्धा ते पाऊण तासानंतर मस्त छान पाणी निथळलं आणि तुम्ही बघू शकता, फोड दाखवते मी ती, की अगदी आतमध्ये पर्यंत छान मुरला गेला आहे साखरेचा पाक आणि मस्त झाली होती. आता आपल्याला याला सुकवायचं आहे. तर बघा, ही आवळा कँडी करायला खूप सोपी आहे. फक्त यामध्ये आपल्याला पाण्याचा थेंब लागणार नाही, पाण्याचा स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची असते. आणि साधारण 3 ते 4 दिवस आपल्याला साखरेच्या पाण्यामध्ये या आवळ्याच्या फोडी भिजत ठेवायच्या असतात. तर इथे या पद्धतीने छान पाणी निथळलं आहे. आता परात घेऊ शकता, ताट घेऊ शकता. त्यानंतर या फोडी आपल्याला त्याच्यामध्ये छान पसरून उन्हामध्ये ठेवायच्या आहेत. एक 2 ते 3 तास तुम्ही उन्हामध्ये ठेवा आणि त्यानंतर तुम्ही पंख्याखाली जरी ठेवून दिलं एक 2-3 तासासाठी तरी छान सुकल्या जातात. आणि जे हे आपण निथळून घेतलेलं पाणी आहे त्याचा <coughs> ते सुद्धा फेकून न देता तुम्ही एका बॉटलमध्ये भरून ठेवून आवळा सिरप म्हणून सरबतासाठी त्याचा वापर करू शकता. तर इथे या पद्धतीने मी एका ताटामध्ये छान पसरून घेतल्या फोडी आणि अर्धा दिवस मी याला उन्हामध्ये ठेवलं होतं आणि त्यानंतरचा अर्धा दिवस मी या आवळा कँडीला आमच्या गॅलरीमध्ये ठेवून दिलं होतं. तर आता जर उन्हात ठेवणार असाल तुम्ही, टेरेसवर असेल किंवा गॅलरीमध्ये असेल तर शक्यतो वरून ओढणी घालायची आणि बांधून घ्यायची, म्हणजे काय होतं, धूळ त्यावर उडत नाही. तर या पद्धतीने छान अशा मस्त पसरून घ्यायच्या, व्यवस्थित पसरून घ्यायचं. साधारण 2 ते 3 ताटांमध्ये मी या पद्धतीने पसरून घेतलं आणि वरून स्वच्छ अशी ओढणी बांधून घ्यायची आणि मस्त उन्हामध्ये छान अर्धा दिवस सुकू दिल्या आणि त्यानंतर मी याला गॅलरीत अर्धा दिवस ठेवलं होतं. आता तुम्हाला मी सेकंड डे मॉर्निंगला या दाखवते आहे. तुम्ही बघू शकता आपल्या आवळा कँडी किती परफेक्ट छान सुकल्या गेलेल्या आहेत. मस्त एखाद्या काचेच्या छान बरणीमध्ये भरून ठेवायच्या. वर्षभर अजिबात, वर्ष काय 2 वर्ष अजिबात यांना काही होत नाही आणि मस्त घरच्या घरी या आपल्या आवळा कँडी तयार होतात. आहे की नाही सोपी रेसिपी? हा फक्त वेळ लागतो, बाकी खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण आता आवळ्याचा सीझन आहे, त्यामुळे बाजारात आवळे पण स्वस्त आहेत आणि खूप छान मस्त फ्रेशही भेटतात. तर तुम्ही ही आवळा कँडी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मस्त घरच्या घरी स्वस्त ही आपली आवळा कँडी खाण्यासाठी तयार आहे, हेल्दी आहे आणि तुम्ही वर्षभर आरामात खाऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावर जी आपली पिठी साखर असते ती सुद्धा थोडी टाकून ठेवू शकता. मी याच पद्धतीने अशाच या आहेत तशाच काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्या आणि मस्त आपल्या आवळा कँडी खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.